तर नमस्कार सर्वांना. तर मी आज बनवलेत मस्तपैकी बटाटे भजी. खूप छान आणि टेस्टी झाली ती, कुरकुरीत आणि किती वाजते ते बघा आता. तर मी ह्याच्यात तांदळाचं पीठ बाकी काय सुद्धा घातलेलं नाही. आणि आता दोन तीन बटाटो घेतलं आणि त्याचं चिप्स पाडले ते बारीक बारीक असं चिप्स पाडले ते बारीक बारीक चिप्स चिप्स पाडल्यावर ना तळून निघते ते आणि कच्चापणा पण राहत नाही त्याच्यात. त्याच्यामुळं बारकं बारकं चिप्स नाजूक असं पाडून घेतले ते. तर आता ते चण्याच्या पिठामध्ये मी काय घातलं आहे, ओवा, जिरं, कोथिंबीर, एक मिरची, चटणी आणि सोडा काय वापरलेला नाही. मस्तपैकी असं पीठ फेटून घेतलं आहे, बऱ्याच उशीर झालं. तर आता मी बनवाय घेतले छान छान असं भजी. कुरकुरीतपणा जास्त आला आहे पिठाला आणि भजी किती कुरकुरीत पण खाताना पण कुरकुरीत लागते ती. तर तांदळाचं पीठ जरा जास्त वापरले त्याच्यामुळं. तर इथं तीन बटाटो घेतलं होतं, त्याचं चिप्स पाडून घेतले ते किती नाजूक असं चिप्स आहेत बघा, पातळ असं घेतले ते. तर आता चांगलं आता खरपूस असं आता भाजत आले ते. तर आता मी आता बटाट्याचं चिप्स आता काढून घेते. तर इथं पिठात मी टाकले ती, पीठ आता कमी राहिले आता. तर आता आता थोडंच मला करायचं आहे. तर आता एक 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 आता चिप्स आता त्यातलं उचलून घेते आणि तेलात टाकते आता. खूप छान अशा आयडिया आहे, सगळं मिक्स करून घेतले ते. आणि आता एक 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 सोडते आता आणि तळून पण निघते ते पटपट पटपट, पातळ असल्यामुळं त्याला उशीर काय लागत नाही. आणि चिप्स पण मी बारकं बारकं केले ते, मोठं मोठं केलं नाही तर मोठं मोठं केलं म्हणजे त्याला तेल पण जास्त ओतायला लागतं, त्याच्यामुळं मोठं मोठं चिप चिप्स पाडले नाही तर लहान लहान चिप्स पाडले ते. तर कमी तेलातच बटाट्याचं बटाट भजी आता मी बनवून घेते. आता बारकं बारकंच बटाटू घेतलं होतं, मोठं मोठं बटाटू घेतलं नाही तर. आणि पट दिसणं असं शिजून निघते ते, त्यातलं आतलं पीठ आहे ते पण कचर राहत नाही. मस्तच आपण बटाटं बटाट्याचं चिप्स केल्यागतच होते ते आणि फुगते ते पण. बघा ही कशी फुगते ती बटाट्याचे भजी, पातळ असल्यामुळं.
गॅस पण इकडं मी फुल नाही सोडला, कमीच आहे गॅस. कमी गॅसवरच घेतले ते बटाटे भजी करायला, का तर पीठ त्याच्यातलं कच्चं कच्चं राहू नये त्याच्यामुळं. मस्त जसं आता खरपूस असं कमी गॅसवर आता घेते आता भाजून तळून आता. तर चांगलं ध्यान लक्ष पण ठेवायला लागतं या काय काय करपते ती. तर त्याच्या बटाट्याचं चिप्स पातळ असल्यामुळं करपून निघते ते लगेच, त्याच्यामुळे एक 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 काढायला लागतं या. काही आता करपायला लागला या. तर ह्यातलं आता काढून पण घेते आता. पण कच्चापणा कुठं राहत नाही बटाट्या बटाट्याच्या बटाट्याच्या भाज्याला, पातळ असं. आणि पीठ मी त्याला कमीच लावलेलं आहे, काय जास्त काय पीठ लावलेलं नाही, त्याच्यामुळं कसं आपण बटाट्याचं चिप्सच खाल्ल्यागत वाटतं. तर मस्तपैकी आता झाले ते बघा बटाट्याचं भजी, खूप छान आणि टेस्टी कुरकुरीत पण आहेत. तर कोथिंबीर पण जास्तच टाकलेली आहे ह्याच्यात. तर आता मी तांदळाच्या पापड्या पण आता तळून घेतल्या त्या मस्तपैकी, आता ते पण आता दाखवते. तर या तांदळाच्या त्या या मोडले ते इकडं तीन चार अशा मी तळून घेतल्या त्या. किती बारीक आहे ते तुम्हाला आता एकच दाखवते आता ह्याच्यातले. तर ह्या कलरच्या त्या बघा, ह्या मस्तपैकी येत्या. आणि ह्या तळायला असल्या खूप छान अशा, हे जे लय मोठेच्या मोठे अशा होते त्या या असल्या. तर मी चपाती पण बनवून घेतल्या त्या मस्तपैकी. आजचा बेत आहे आणि भात पण करून घेतला आहे आणि बा भाजी पण बनवून घेतलेली. तर मस्तच बटाट्याची भजी झाली ती. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमधली मध्ये. आवडल्यास लाईक करा आणि कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडते ते तेही कमेंटमध्ये सांगत जावा आणि कमेंट्स कमेंट्सही करत जावा. चला तर मग बाय.